पर्यटन स्थळ असलेल्या लोणार येथे ईद मिलन कार्यक्रम संपन्न. माजी उपनगराध्यक्ष शेख समद यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना श्याम उमाळकर व संजय राठोड यांच्यासह महाविकास आघाडी नेत्यांनी दिल्या शुभेच्छा. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या विशेष बातमीपत्रानुसार, लोणार शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी न उपनगराध्यक्ष शेख समद शेख अहमद यांच्या निवासस्थानी ईद मिलन कार्यक्रम संपन्न झाला. ईद निमित्त महाविकास आघाडीचे नेत्यांनी ईद निमित्त शेख समद शेख अहमद यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर, प्रदेश उपाध्यक्ष संजयजी राठोड, ज्येष्ठ नेते लक्ष्मणदादा घुमरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नंदुभाऊ बोरे, ज्येष्ठ नेते शांतीलालजी गुगलिया, साहेबरावजी पाटोळे, प्रकाशभाऊ धुमाळ, विश्वनाथ मापारी पाटील, तालुकाध्यक्ष राजेश मापारी, ज्येष्ठ नेते बाबासाहेब बोंडे, गटनेते भूषण मापारी, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष प्राध्यापक गजानन खरात, जिल्हाध्यक्ष V J N T Congress Eknath Chavan, N S U I जिल्हाध्यक्ष शैलेश खेडकर, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रदीप भाऊ संचेती, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, नगरसेवक संतोष मापारी, नगरसेवक सतीश राठोड, शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख गजानन जाधव, विकास मोरे, श्रीकांत नागरे, सुदन अंबोरे, अप्पा शिंदे, माजी नगरसेवक पंढरी चाटे, जीवन घायाळ, माजी नगरसेवक अरुण जावळे, गजानन मापारी, कृष्णा बाजळी सह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.